मित्रांनो, माझ्या अजून एक नवीन कथेत तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. माझे नाव राणी आहे. माझे लग्नाआधी दोन मित्र होऊन गेले होते. मित्र म्हणजे फार जवळचे मित्र, ज्यांच्या सोबत आपण सर्व शेअर करू शकते ते. पहिला मित्र मला फार आवडायचा, त्यानंतर मी पण त्याला आवडू लागले. मग आमचे नाते समोर जाऊ लागले. बाहेर फिरणे, सोबत वेळ घालवणे सुरू असायचे. नंतर आम्ही फार घट्ट मित्र झालो आणि आमच्यामध्ये फार गोष्टी घडून आल्या. त्या आमच्यामध्ये सुरू असायच्या. पण मला कळले की तो माझ्यासोबत फक्त काही गोष्टी पुरताच सोबत आहे आणि त्याचे दुसरीकडे पण सुरू आहे. म्हणून हळूहळू मी त्याच्या दूर जाऊ लागले आणि या सर्व गोष्टी मला समजवण्यात माझ्या पक्का मित्राने साथ दिली. तो मला नेहमी समजवायचा. कधी कधी मी त्याच्या खांद्यावर मान ठेवून रडायचे आणि तो माझ्या डोक्यावर हात ठेवून मला सांत्वना देत होता. तो नेहमी मला म्हणायचा, यात तुझी चुकी नाही आहे, कारण तुझे मन फार मोकळे आहे, म्हणून तू आपल्या मनाला जास्त लावून घेऊ नको. मला कुठे जायचे असेल तर त्यालाच घेऊन जात होते. आम्ही पण सोबत वेळ घालवू लागलो आणि हळूहळू आम्ही एकमेकांना आवडू लागलो आणि यामुळे आमच्यामध्ये एक नवीन नाते निर्माण झाले. अगोदर काही महिने आम्ही सोबतच होतो, पण नंतर नेहमी सोबत असल्याने आम्ही एक पण झालो आणि त्यानंतर अनेकदा एक होऊ लागलो. आम्ही लग्नाचा पण विचार केला होता, पण घरच्यांनी ते मान्य नाही केले. मग माझे लग्न ठरले म्हणून मी त्याच्याशी बोलणे बंद केले. आता माझे लग्न झाले होते. लग्न चांगल्या घरी झाले. घरी सर्व गोष्टी होत्या. माझ्या घरी माझी सासू, दीर आणि माझा नवरा तसेच मी राहत होतो. माझ्या नवऱ्याचे दुकान होते, पण मला काय माहीत की नवरा दुकानात बसून जुगार खेळतो. वेळेनुसार त्याचे जुगार खेळण्याचे प्रमाण वाढले आणि एकदा त्याला पकडले, त्यानंतर त्याला पकडून जेलमध्ये टाकले. आता मी दोष पण कुणाला देऊ शकत नव्हते, कारण यात माझ्या नवऱ्याची चुकी होती आणि त्याच्या चुकीची शिक्षा त्याला मिळत होती. पण यात माझी काही चुकी नसताना मला सर्व सहन करावे लागत होते. पण ज्या सवयी लागल्या होत्या आता ते मिळणे बंद झाले होते. म्हणून मला काय करावे काय नाही समजत नव्हते. या गोष्टी कुणाला सांगू पण शकत नव्हते. काही दिवस असेच गेले, पण मला आता त्याची जास्तच गरज भासू लागली. तर माझ्या लक्षात आले की माझा दीर घरी आहे. नवरा आतमध्ये गेल्यामुळे माझा दीर मला फार समजवत होता, कारण मी त्यावेळेस नेहमी शांतच राहायचे. कधी कधी मी रडत असेल तर माझे डोळे पुसून द्यायचा. याआधी मी कधीच त्याला वाईट नजरेने बघितले नव्हते. तो नेहमी माझ्यासोबत फार चांगल्याने बोलायचा. मी पण त्याला सकाळी नाश्ता तसेच त्याला आवडेल ते बनवून देत होते. तो माझी मस्करी पण करायचा आणि आम्ही फार गप्पा गोष्टी करत होतो.
माझा नवरा गेल्यानंतर माझा दीर माझी काळजी घेऊ लागला. तसेच याआधी तो घरी बायचान्स काही खायला आणायचा, पण आता तो मला नेहमी वहिनी तुम्हाला काय आवडते खायला विचारू लागला. एकदा मी त्याला विचारले, अगोदर तुम्ही मला कधी असे विचारत नव्हते. तर म्हणाला, दादा गेल्यानंतर मला समजायला आले की तुम्ही नेहमी शांत राहता आणि कुणाशी जास्त बोलत नाही. अगोदर माझ्यासोबत गंमत करायचे, पण आता ते सुद्धा करत नाही. म्हणून मला समजायला आले की तुम्ही फार दुःखात आहात. या सर्व गोष्टीमध्ये तुमची काहीच चुकी नाही आहे. म्हणून मला तुमच्याकडे बघून फारच वाईट वाटत होते. त्यामुळे तुम्हाला दुःख नको आठवायला पाहिजे, म्हणून मी नेहमी तुम्हाला आवडेल ते करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्या या सर्व गोष्टी माझ्या काळजाला भिडणाऱ्या होत्या. माझ्या नवऱ्याने कधी असा विचार नाही, पण तो विचार आता दीर करू लागला होता. मी तर त्याच्याकडेच बघत होते आणि माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो जवळ येऊन माझे डोळे पुसू लागला आणि मी रडता रडता त्याच्या मिठीत गेले. तो मला सांत्वना देत होता, पण त्याला माझा तो स्पर्श पण जाणवू लागला. त्यामुळे तो अजून जोरात मला सांत्वना देऊ लागला, कारण त्याला पण या गोष्टीमुळे बरे वाटत होते. मी पण थोडा वेळ तसेच राहिले आणि त्यानंतर आम्ही वेगळे झालो. त्या दिवसानंतर मी बघू लागले की त्याचे लक्ष माझ्याकडे असते आणि तो नेहमी मला बघत असतो. मी कधी कामात असेल आणि माझी स्थिती बरोबर नसली की त्याचे विशेष लक्ष माझ्याकडे असायचे. आणि आता तो माझ्या जवळ जवळ करू लागला. मला त्याचे वागणे तर समजले होते. माझ्या पण मनात अनेक गोष्टी निर्माण होऊ लागल्या आणि त्याचा होणारा स्पर्श मला भारावून टाकत होता. कधी कधी काही कामानिमित्त आम्ही बाहेर जात होतो तेव्हा त्याच्या गाडी चालण्याचा प्रकार मला अजून त्याच्याकडे खेचत होता, कारण तो ब्रेक मारायचा आणि मी समोर जायचे. तसेच त्याला त्याचा आनंद येत होता. आता आम्ही घरी असलो की तो माझ्या जवळ येऊन बोलायचा. तसेच कधी कधी मस्करी करताना तो अनेक ठिकाणी स्पर्श करू लागला. एकदा तो मला म्हणाला, वहिनी तुम्हाला दादाची आठवण येत असेल ना? मी त्याला म्हटले, त्यांनी काही गोष्टी अशा केल्या की मला त्याचा फार राग येतो, पण मला अनेक गोष्टीत त्यांची आठवण पण येते आणि त्यांची कमतरता भासत असते. त्याला माझे बोलणे कळले होते. आता आमच्या मधला संवाद नेहमी होऊ लागला आणि कधी कधी बोलणे फार दूरवर जाऊ लागले. आमच्या त्या बोलण्यामुळे मला तर अनेक गोष्टीची आवश्यकता भासू लागली. तसेच मी त्याला काहीच म्हणत नसल्यामुळे त्याचे वागणे अजून वाढत चालले होते. कारण कधी मी किचनमध्ये काम करत असेल तर कधी अजून कुठे काम करत असेल तर तो मागून येऊन मस्करी करायचा.
आणि त्यावेळी माझा जीव कासाविसा व्हायचा. या सर्व गोष्टी घडत असल्याने माझ्या अनेक इच्छा जाग्या होऊ लागल्या, पण मला त्याला सांगणे बरोबर वाटत नव्हते, म्हणून त्याने केलेल्या मस्करीचा मी आनंद घेत होते. आमच्या अशा वागण्याला बरेच दिवस होऊन गेले होते आणि आता आमच्या मनात एकमेकांबद्दल जागा निर्माण होऊ लागली. मला पण त्याच्यासोबत बोलणे तसेच फिरायला जाणे छान वाटू लागले आणि आम्ही फार वेळ सोबत घालवू लागलो. आणि एक दिवस आम्हाला हव्या असलेल्या गोष्टी घडून आल्या. त्या दिवशी माझी सासू आपल्या लहान बहिणीकडे गेली होती. माझा दीर रात्री कामावरून आला आणि फ्रेश होऊन बसला होता. मी त्याला चहा दिला आणि जेवण बनवण्यासाठी गेले. तो चहा घेतल्यानंतर आपले काम करू लागला. मी जेवण बनवून त्याला जेवण करण्यासाठी बोलवले. आम्ही जेवण करायला बसलो होतो तर त्याने पहिला घास मला भरवला. मी तर त्याच्याकडेच बघत होते आणि म्हणाले, तुम्ही का घास भरवला मला? तर म्हणू लागला, तुम्ही आमची एवढी सेवा करता तर तुमची पण सेवा करायला पाहिजे ना. आता मी स्माईल दिली आणि त्याने परत अजून एक घास खाऊ घातला. असेच हसत खेळत आमचे जेवण झाले. तो आपल्या खोलीत गेला आणि काही वेळाने मी पण आपल्या खोलीत गेले. अर्ध्या तासाने तो माझ्या खोलीत आला आणि म्हणाला, झोपले का वहिनी? मी नाही म्हणाले. तो येऊन अगदी माझ्या शेजारी बसला आणि मला मस्करी करू लागला. मी त्याला म्हणाले, तुम्ही मस्करी करत नका जाऊ. तर त्याने माझ्याकडे बघितले आणि बोलला, मला माहीत आहे तुम्हाला माझ्या मस्करीमुळे आनंद होतो. तर मी त्याला म्हणाले, आनंद तर होतो पण त्यानंतर मला फार वेगळे वाटते. आता तो फार वेगळा चेहरा करून म्हणाला, वेगळे वाटले तर मी आहे ना. दीर आपल्या रंगात आला होता आणि मी त्याच्याकडे बघत होते. त्याला माझ्या डोळ्यात मला काय हवे आहे ते समजले असेल, म्हणून तो येऊन सरळ आपले ठेवले. आणि मला तर याच दिवसाची वाट होती, म्हणून मी तर त्याला फार चांगल्या पद्धतीने पाठिंबा देऊ लागले. आमच्यातला तो क्षण फारच वेगळा होता. आम्ही पूर्ण एक झालो होतो आणि त्या वेळेचा योग्य प्रकारे आस्वाद घेऊ लागलो. माझी स्थिती प्रमाणाच्या बाहेर जाऊ लागली तर लवकरच सर्व बाजूला झाले आणि आता आमच्या नजरेसमोर कधी न बघितलेल्या गोष्टी दिसत होत्या, म्हणून शरीरात अजूनच आग पसरू लागली आणि तो तर फारच वेगळ्या पद्धतीने मला आनंद देत होता. त्यानंतर त्याने मला असे सुख द्यायला सुरुवात केली की माझे नकळत आवाज निघू लागला. पूर्ण रूममध्ये तो आवाज ऐकू येत होता आणि आम्ही एकमेकांचे होऊन गेलो होतो. त्या रात्री आम्हाला झोपच लागली नाही आणि त्या दिवसानंतर आम्ही आपले आनंदाचे आयुष्य जगू लागलो. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.